शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिवसेना उपमहानगर प्रमुख विनोद बंडूशेठ दळवी यांच्या मार्गदर्शनात राणेनगर येथील बोगदा राष्ट्रीय महामार्ग विभागमार्फत बंद केल्याने राणेनगर, स्वामी विवेकानंद नगर या दोन्ही ठिकाणी शाळा, महाविद्यालय, गॅस दुकाने आणि इतर व्यापारी पेठ असल्याने बोगद्याचा शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात रोज वापर करत असतात. सदर बोगदा बंद केल्याने विद्यार्थी, पालक, ज्येष्ठ नागरिक यांचे हाल होत आहेत. तरी विद्यार्थी, पालक, ज्येष्ठ नागरिकांकरिता पद पादचारी मार्ग चालू ठेवावा याबाबत राष्ट्रीय महामार्ग वरिष्ठ व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
सिडको परिसरातील राणीनगरचा जो नॅशनल हायवेचा जो बोगदा आहे तो गेल्या चार दिवसापासून नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना न करता नॅशनल अथॉरिटीने तो बंद केला आहे. त्यामुळे दोन्ही साईडची, म्हणजे सिडको साईडची पण आणि राणीनगर साईडच्या पण जे शाळकरी विद्यार्थी विद्यार्थी आहे, पालक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, व्यापारी वर्ग आहे, यांची सदर ठिकाणी बोगदा बंद केल्यामुळे जायची आणि यायची फार मोठ्या प्रमाणावर गैरसोय निर्माण झाली आहे. एक तर लोकांना दोन किलोमीटर लांबून, एक तर लेखानगरहून किंवा पाथर्डी फाट्याहून युटर्न मारून यायला लागतं आणि पायी एवढं लांब जाणं आणि येणं हे शक्य नाही. त्यामुळे आज आम्ही यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक निवेदन दिले. त्या निवेदनात सदर विद्यार्थ्यांना, पालकांना व ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक जरी बंद केली तरी पायी जायची व्यवस्थित पर्याय व्यवस्था आपण करून द्यावी आणि त्यांनी ते आम्हाला तीन ते चार दिवसामध्ये आम्ही पर्याय व्यवस्था करून देतो असे आश्वासन दिले. त्यामुळे यांच्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि लवकरच नागरिकांना सदर अं, जो बोगदा आहे तो पायी जाण्याकरता आणि येण्याकरता खुला होईल अशी आशा आम्ही सदर अं, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि जर आठ दिवसात सदर झाला नाही तर यांना शिवसेनेच्या वतीने आणि शिवसेने स्टाईलने मार्ग कसा चालू करायचा हे आम्ही आमच्या स्तरावर यांना दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे ब्रिज ब्रिजवरनं क्रॉसिंग करतात तर मोठा अपघाताचा बी अ, विषय अ, अपघात बी तिथं होऊ शकतात. त्याबद्दल आम्ही आज निवेदन दिलं की जो काही काळा कालावधीसाठी तुम्ही अ, दररोज तो खालच्या बोगद्याच्या इथून पायी वाहतूक चालू करावी असं आज आम्ही नॅशनलचे डगे साहेब यांना निवेदन दिलं. त्यांनी पण आम्हाला चांगल्या पद्धतीनं कोऑपरेट केलं आणि लवकरात लवकर ती वाहतूक सुरळीत करू, ज- पा- पायी चालायचा मार्ग तरी ते सर्वसाधारण आपल्याला छोटासा तयार करून देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. लवकरात लवकर ते मार्ग काढणार आहे.
यावेळी शिवसेना विनोद बंडूशेठ दळवी, राजेंद्र कदम, राजू सावंत, विष्णू पवार, आकाश कदम, राजेंद्र गामणे, मदन ढेमसे, नंदकुमार आमले, मनोज सोनवणे, श्याम निकुंभ, संदो संदेश एकमोडे, चेतन सोनवणे, सिद्धेश नागरे, किरण आहेर, दादा मेढे, दत्तू ढोमसे आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.